नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे दुपारनंतर आलेले विविध बाजार समितीचे बाजारभाव बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर यूट्यूबला जाऊन Maratha tiger news channel या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा, त्यामुळे आपल्याला रोजच्या व्हिडिओचे अपडेट लगेच मिळत राहतील. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये मिळाला आहे कापसाला जास्तीचा भाव. तर आजची पहिली बाजार समिती आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आहे 2800 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6675 आणि सर्वसाधारण दर 6825 रुपये. राळेगाव आवक 4450 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7035 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये. भद्रावती आवक 516, कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये. पांढरकवाडा आवक 267 क्विंटल, कमीत कमी दर 6620 रुपये, जास्तीत जास्त दर 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती परभणी, आवक 1400 क्विंटल, कमीत कमी दर 7095, सर्वसाधारण दर 7100 आणि जास्तीत जास्त दर 7135 रुपये प्रति क्विंटल. आवक अकोला आवक 68 क्विंटलची, कमीत कमी दर 5830, जास्तीत जास्त दर 7000, सर्वसाधारण दर 6415 रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू आवक 121 क्विंटल, कमीत कमी दर 7100, सर्वसाधारण दर 7300 आणि जास्तीत जास्त दर होते 7500 रुपये प्रति क्विंटल. उमरेड आवक 705 क्विंटलची, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6930 आणि सर्वसाधारण दर होते 6750 रुपये. देऊळगाव राजा आवक 900 क्विंटल, कमीत कमी दर 6800, जास्तीत जास्त दर 7055 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगणा आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 6750 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, हे होते आजचे दुपारून आलेले बाजारभाव. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.